नमस्कार, cricket TVच्या आदिशक्ती या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस, रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्ग, समृद्धी आणि विकासाचे प्रतीक आहे. आज आपल्यासोबत आहे रूपा महेश सावकार, क्रिकेटपटू ishwari savkar यांची आई. ईश्वरीच्या cricket प्रवासात त्या नेहमी तिच्यासोबत राहिल्या आहेत. आहारापासून ते शिक्षण आणि खेळ याच्यातील समतोल राखण्यापर्यंत या सर्वही गोष्टींमध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे. त्यांच्याकडून ईश्वरीच्या cricket प्रवासातील अनुभव ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. नमस्कार मॅम, तुमचे या शोमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, तुम्ही मला तुमच्या ह्या शोमध्ये बोलवल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
आपल्या स्वतःच्या प्रवासाबद्दल आणि पार्श्वभूमीबद्दल आम्हाला काही सांगाल का?
हो, नक्कीच मला सांगायला आवडेल. मी मूळची नाशिकचीच, म्हणजे माझं बालपण आणि माझा जन्म पूर्ण नाशिकमध्येच झालेला आणि त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
अच्छा, नाशिकमध्येच.
BSc B.Ed माझं एज्युकेशन झालेलं आहे. त्यानंतर कम्प्युटर मॅनेजमेंट माझं झालेलं आहे आणि मी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपलं जे म्हसरूळला आहे नाशिकला, ते आयुर्वेदिक डिपार्टमेंट होतं आणि आयुर्वेदिक डिपार्टमेंटमध्ये मी तिथे क्लेरिकलचा जॉब केलेला आहे.
ईश्वरीचा क्रिकेटकडे कल कसा लागला, तिच्या बालपणीच्या आठवणीबद्दल आम्हाला सांगा.
बालपणी म्हणजे ईश्वरीचा स्वभाव गुण जर आपण सांगाल तर तो जिद्दी आणि धाडसी, हे दोन स्वभावगुण लहानपणापासूनच तिच्यामध्ये होते. कुठल्याही गोष्टीत तिला सांगितलं ना मी की तुला हे करायचे आहे, मग ते कसं करायचं, काय करायचं ते ती बघणार, पण ती गोष्ट ती करणारच. आता सांगितलं स्कूलमध्ये आपण रेस असते की रेसमध्ये स्पोर्ट्सच्या दिवशी रेस असते बुवा, मग ती घरी येऊन सांगायची की मम्मा माझी उद्या रेस आहे असं तसं.
हो, बरोबर. अच्छा,
मग मी तिला सांगायची की आपल्याला फर्स्टच नंबर आणायचा आहे, फर्स्ट नंबर सोडायचा नाही, की ती हां, त्याच्यामुळे ती फर्स्टच यायची.
हे खूप छान सांगायच्या.
आणि हो, किती वेळा ती पडली आहे, तिला बऱ्याच लागलेलं आहे, पण काही नाही, त्याच्यावर ओव्हरकम करून तिने जिद्द सोडली नाही आणि ती फर्स्टच आली आधीपासनं.
हो ना? अरे वा.
स्टडी असो, ती तुमचा खेळ असो, कुठलीही गोष्ट, बाहेर पाऊस जरी आला आणि तिला समजा प्रॅक्टिसला जायचं असलं एखाद्या खेळामध्ये तर ती जाणार, असे इतकी धाडशी आहे ती. म्हणजे धाडस हा तिचा स्वभावगुण आहे. आणि बालपणीच्या आठवणी सांगायच्या झाल्या तर लहानपणापासूनच तिचे वडील आहेत, त्यांना क्रिकेटची खूप आवड होती आणि घरातच एकूण क्रिकेटचं वातावरण होतं. त्याच्यामुळे ती लहान असताना गल्ली cricket खेळलेली आहे. म्हणजे आमच्या पार्किंगमध्ये खाली जागा असायची, मग आमच्या सोसायटीतले जे लहान लहान मुलं आहेत ते यायचे आणि त्यांच्याबरोबर मग तिचे वडील cricket खेळायचे.
हो.
मग मी तर जॉब करत असल्यामुळे ऑफिसला जायची.
हो.
मग ईश्वरी जेव्हा घरी असायची स्कूलमधून आल्यावर, तेव्हा ती बघायची की खाली तिचे वडील आणि बाकीचे मुलं सगळे सोसायटीतले cricket खेळत आहेत.
मग ती लगेच आल्या आल्या दप्तर ठेवलं हां, की लगेच खाली जाणार आणि मग सांगणार तिच्या वडिलांना की मला तुम्ही शिकवा.
तिचं पण लगेच सुरुवात होत असेल खेळणं.
आणि मग बॅट कशी पकडायची इथून मग तिच्या वडिलांनीच तिला cricket शिकवलं तेव्हापासनं. आणि मग ती छान खेळायची आणि फुल एन्जॉय करायची आमच्या सोसायटीतल्या मुलांबरोबर.
हो ना.
मग तिला ते रोज असायचं की रोज ह्या वेळेस येतात डॅडी आणि शिकवतात, मुलं खेळतात आपल्याबरोबर. मग हे तिला आवडायला लागलं आणि तेव्हापासून मग तिची क्रिकेटमध्ये इंटरेस्ट तिचा वाढत गेला. आणि अजून आठवण झाली तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या वगैरे असतात तेव्हा आम्ही मामाकडे जायचे ईश्वरी, म्हणजे माझ्या आई-वडिलांकडे. मग तिथे गेल्यावर तिथे आता लहान आपण उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये कसे खेळ खेळतो, कोणी मोबाईल घेतं, कोणी ड्रॉइंग करतं, कोणी पेंटिंग करतं असं. तर ईश्वरी क्रिकेटच खेळायची. आई-वडिलांच्या घराच्या पाठीमागे एक छोटंसं ग्राउंड आहे नगरपालिकेचं.
अच्छा. हो का?
मग तिथेही आजूबाजूचे सर्व मुलं मुली यायचे आणि मग त्यांना माझ्या आई-वडिलांकडे माहिती पडलं की यांची जी नात आहे ती cricket खेळते. मग ते तिला रोज बोलवायला यायचे. त्यांनी तिचं नाव तेंडुलकर ठेवलेलं होतं.
<chuckles> म्हणजे लहानपणापासूनच ती मास्टर ब्लास्टरच होती.
म्हणजे तेंडुलकर आल्याशिवाय हां, लहानपणापासूनच हो, आल्याशिवाय आम्ही cricket नाही खेळणार. आणि त्यातल्या त्यात हाईट इतकी की तिने दुपारी 1-2 वाजता cricket खेळायला सुरुवात केली की ती रात्री 9, 9:30, 10 वाजून जायचे तरी तिला भान नसायचं, इतकी क्रिकेटमध्ये गढून जायची ती.
अरे बापरे!
मग शेवटी वडील माझे जायचे, तिला घेऊन यायचे घरी की आता जा, रात्र झालेली आता दमले असेल.
असेल. <chuckles> भूक लागली असेल.
दमली असशील, हां, भूक लागली असेल की तू चल घरी. मग ती आम्ही कसं तरी करून तिला आणायचो घरी. परत दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून क्रिकेटला खेळायला.
परत पुन्हा तेच.
पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्ट्या मामांकडे ती क्रिकेटच खेळायची. <chuckles> म्हणजे अशा छोट्या छोट्या तिच्या आठवणी आहेत की म्हणजे लहानपणापासूनच तिला cricket आवडायचं.
आवडायचं.
आणि त्यानंतर कल तिचा क्रिकेटकडे झाला असं की पेपरमध्ये एक त्यांनी हे दिलेलं होतं, ॲडव्हर्टाईज दिलेली होती की cricket ट्रायल्स वगैरे आहेत तुमच्या मुलींच्या. ती मी जस्ट वाचली होती तेव्हा आम्हाला cricket, प्रोफेशनल cricket काय असतं हे माहिती नव्हतं.
एवढं काय माहिती नसेल. अच्छा.
हां, फक्त एन्जॉय म्हणून खेळायचे तिच्या वडिलांबरोबर, बाकी मुलांबरोबर, की हे तिला आवडतं, इथपर्यंतच आम्हाला नॉलेज होतं क्रिकेटचं.
हां, तेच.
पण जेव्हा ती 7वीला होती, बरीच लहान होती, तेव्हा मी पेपरमध्ये ॲड वाचली.
हो.
मग मी तिच्या वडिलांना विचारलं की मी पेपरमध्ये असं असं वाचलेलं आहे, तर आपल्याला काही करता येईल का बुवा ईश्वरीच्या बाबतीत, असा काही विचार करता येईल का? मग त्यांना क्रिकेटचं नॉलेज खूप होतं, त्याच्यामुळे त्यांना ती गोष्ट समजली की ईश्वरी त्याच्यामध्ये बसू शकते, ती तेवढी कॅपेबल आहे की ती ट्रायल्स देऊ शकते, असं झालं.
हो. ती खेळू शकते. खेळू वगैरे शकते.
आणि त्यावेळेसच ती बास्केटबॉल पण खेळायची.
अच्छा.
हां, बास्केटबॉलच्या हां, स्कूलकडनं ती डिस्ट्रिक्ट खेळली आणि त्याच्यानंतर बास्केटबॉलसाठी तिची स्टेटसाठी निवड झाली.
मग स्कूलकडनंच खेळायची का? अच्छा.
आणि मग नागपूरला ती 15 दिवसाची तिने मॅच खेळल्या होत्या त्या सगळ्या स्टेटच्या बास्केटबॉलच्या.
स्टेटसाठी.
हां, म्हणजे जनरली तिचं बास्केटबॉल म्हणजे ॲज अ डिस्ट्रिक्ट प्रोफेशनल स्कूलकडनं चालू होतं आणि घरी cricket चालू होतं.
हो, म्हणजे दोन्ही स्पोर्ट्स चालूच होते तिचे.
आपलं गल्ली cricket दोन्ही. हो. मग मी तिच्या वडिलांना ते पेपर दाखवला, ॲडव्हर्टाईज दाखवली. तेव्हा ईश्वरी ट्युशनलाच गेलेली होती. मग आम्हाला कळलं की असं असं आहे. मग ईश्वरीचे वडील म्हटले की आपण जाऊन बघू तिथे. तिला आता जरी काही येत नसलं पण एक तिला एक्सपिरियन्स येईल की कसं असतं प्रोफेशनल cricket, शिकणं होईल, हां, आणि आपल्यालाही माहीत पडेल.
हो, एक शिकणं होईल काहीतरी वेगळं.
त्याच्यामुळे मग आम्ही तिला तिथे घेऊन गेलो ट्युशननंतर दुसऱ्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी तिने ते बघितलं की कसं असतं, ह्या मुली कशा खेळतात. मग तेव्हा ती थोडीशी घाबरत होती.
थोडीशी घाबरली असेल नवीन नवीन.
हां, नवीन नवीन हे कसं आपण गल्ली cricket कसं मनाला येईल तसं खेळतो, हे थोडंसं हां डिसिप्लिनमध्ये राहून आणि त्यांच्या काय टेक्निक असतात ते ते सगळं तिला नवीनच होतं सगळं.
हो. <chuckles> कसेही शॉट मारू शकतो.
त्याच्यामुळे तिने ते बघितलं आणि बऱ्यापैकी ट्रायल्स दिली तिने, न घाबरता दिली पण, की वडिलांनी आईने सांगितलं आहे की आता हे तुला असं ट्रायल्स द्यायच्या आहे क्रिकेटच्या. बऱ्याच मुली, आम्ही तिला सांगितलं की ह्या मुली बघ कशा आलेल्या आहेत इथे, हां, की तू पण असं खेळू शकतेस, मग तू दे ह्या ट्रायल्स.
खेळतील वगैरे असं सगळं.
मग तिने त्या दिल्या होत्या. मग जनरली तेव्हापासून मग तिचं प्रोफेशनल क्रिकेटसाठी एक कल तिचा तिकडे वळाला असं.
अच्छा.
मग आम्ही त्या दृष्टीने ते विचार करत गेलो की आपण आता तिला जॉईन केली पाहिजे अकॅडमी.
एक सुरुवात केली तेव्हापासून.
सुरुवात तिथनं झाली.
7वी 8वी पासूनच.
हां.
ईश्वरीने जेव्हा क्रिकेटची सुरुवात केली तेव्हा तुम्हाला कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला?
आव्हानांचा सामना म्हणजे आव्हान तर नाही म्हणता येणार, पण तेव्हा आता गडबड खूप व्हायची. म्हणजे ईश्वरीला पण थोडी ॲडजस्ट करायला थोडं अवघड जायचं आणि आम्हाला पण ॲडजस्ट करायला अवघड जायचं सुरुवातीला. आता ईश्वरी जेव्हापासनं अकॅडमी जॉईन केली तिने आणि थोडंसं प्रोफेशनल cricket खेळायला सुरुवात केली, तेव्हा मग आता स्टडी मेन, आता पहिले आपला तर फोकस स्टडीकडे असणार आहे, कारण ईश्वरी अभ्यासामध्ये खूप हुशार होती.
अच्छा. हो, बरोबर आहे. हो, बरोबर. अच्छा.
म्हणजे 90% 80% असेच मार्क्स तिला यायचे नेहमी.
अरे बाप! छान मार्क एकदम.
हो. तर मग त्याच्यामुळे आम्हाला थोडी द्विधा मनस्थिती होती की करायचं काय, आपल्याला स्टडी तर खूप महत्त्वाचा आहे.
हो, बरोबर. म्हणजे दोघांपैकी काय चॉईस करायचं?
काय हां, आणि मग cricket तर खेळायचंच होतं आपल्याला आणि मग काय करणार.
हो. <chuckles>
मग ती स्वतः खूप ॲडजस्टेबल आहे, म्हणजे तिने कधीच कंटाळा केला नाही आणि अभ्यास, स्टडी आणि cricket दोघांना तिने सारखं तोललं आणि सारखा वेळ दिला आणि बरोबर ॲडजस्ट केलं.
अच्छा.
आता cricket म्हटलं आणि स्टडी म्हटलं तरी तिला सकाळी 6, 5:30, 6ला उठून ती आधी प्रॅक्टिसला जायची गोल क्लबवर. त्याच्यानंतर प्रॅक्टिस झाल्यावर 8, 8:15ला ती तिचे बरोबर तिचे युनिफॉर्म वगैरे सगळं असायचं. मग तो युनिफॉर्म चेंज करून तिचे वडील तिला स्कूलमध्ये सोडायला जायचे.
अच्छा.
आणि आम्ही प्रिन्सिपलकडनं थोडी परमिशन घेतलेली होती की आता तिला तिचं सकाळी असतं अकॅडमी क्रिकेटची, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला अलाव कराल का की आम्हाला अर्धा तास आम्ही थोडंसं स्कूलमध्ये उशिरा आलो तर.
उशिरा वगैरे येऊ.
तर मग त्या प्रिन्सिपलने आम्हाला परमिशन दिलेली होती. तिच्यामधले गुण बघितले त्यांनी क्रिकेटचे, त्याच्यामुळे मग आणि तसाही स्टडी काही आम्ही सांगितलं होतं की जो मिस होणार आहे तो आम्ही कंप्लीट करून घेऊ तुमचा. त्याच्यामुळे मग तिची ती धावपळ असायची सकाळी, की सकाळी 6:30ला अकॅडमीला जायचं, 8:30 वाजता तिथनं मग वडील तिचे सोडवायला जाणार स्कूलला, मग स्कूल करायचं 2-2:30पर्यंत आणि घरी आलं की परत 4 वाजता परत अकॅडमीला जायचं, प्रॅक्टिस करायची आणि मग 6ला आल्यावर परत बॅग ठेवायची आणि ट्युशनला जायचं आणि असं रात्री 8:30-9पर्यंत घरी यायचं आणि नंतरचा जो होमवर्क.
हो.
पण मग तिने स्वतः कधी कंटाळा केला नाही. तिने ती सगळी धावपळ ॲडजस्ट केली आणि मग ती ॲडजस्ट करायची आणि ती धावपळ करायची, मग त्याच्यामुळे आम्हाला पण स्फूर्ती यायची. मग आम्ही पण तिचा पाठिंबा देत गेलो आणि तिला मदत करत गेलो सगळ्या गोष्टींमध्ये. असं एक होतं तिचं, म्हणजे आव्हान तर नाही म्हणता येणार, पण हे सगळे ॲडजस्टमेंट होत्या. हां.
ॲडजस्टमेंटच करावं लागलं. ईश्वरीच्या आहाराची आणि फिटनेसची काळजी तुम्ही कशी घेता?
हो. cricket म्हटलं की आहार आणि फिटनेस या दोघी गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हो.
आणि आजकाल तर cricket म्हटलं की फिटनेसच जास्त बघतात.
हो ना.
त्याच्यामुळे आहाराची काळजी म्हणजे जनरली जे न्यूट्रिशन डायटिशियन असतात त्यांनी काही एक चार्ट करून दिलेला असतो, त्याप्रमाणे तो फॉलो करतो आम्ही. आणि आधी तर काही माहिती नव्हतं, त्याच्यामुळे जे प्रोटीन कंटेंट्स ज्याच्यामध्ये असतील, आपल्या स्प्राऊट झाले, त्याच्यानंतर अंडे वगैरे, बाकी नॉनव्हेज तर ती खातेच, नॉनव्हेज व्हेज दोघं तिचं प्रेफर करते. मग त्याप्रमाणे तिला द्यायचं. आपले मिक्स भाज्यांचे थालीपीठ वगैरे काही असतात, असे पदार्थ काही करून नाश्त्याला द्यायचे.
अच्छा.
याप्रमाणे ती जास्तीत जास्त प्रोटीन ज्याच्यामध्ये जे असतील, सोयाबीन वगैरे असं, याप्रमाणे ते द्यायचे. काही ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स असतात, ज्याने एनर्जी मिळेल, एनर्जी टिकून राहील दिवसभरसाठी, कारण एवढी धावपळ होते, दिवस जातं.
हो, आणि एवढा दिवस पूर्ण.
हां, त्याच्यानंतर स्टडी असतो, बाकी आपलं प्रॅक्टिस असते, मग दिवसभर तो स्टॅमिना तिला टिकून राहिला पाहिजे. आणि फिटनेस जो संध्याकाळी ती करते, फिटनेस ट्रेनिंगसाठी जाते, तर तिथे तिला काही स्नॅक्स वगैरे काही पाहिजे असले तर ते मग बनवून देते मी ड्रायफ्रूटमधनं. आणि म्हणजे जास्तीत जास्त प्रोटीन कंटेंट जे असतील ते तिला मी देते, पण घरगुती रेसिपी करून. हां, घरगुती रेसिपी करून.
घरगुती सगळं. घरातल्या जबाबदाऱ्या आणि ईश्वरीचं cricket हे तुम्ही कसं बॅलन्स करता?
घरातल्या जबाबदाऱ्या आपल्याला घरातल्या तर रोजच्या ज्या जबाबदाऱ्या आहे ते तर होणारच आहे.
हो, रोजचं करणंच आहे. हो.
आणि आधी तर जेव्हा मी जॉब करायची तेव्हा ईश्वरीच्या वडिलांनीच म्हणजे तिला ट्युशनला सोडणं, स्कूलला सोडणं, अकॅडमीला सोडणं, क्रिकेटची प्रॅक्टिसवरनं आणणं, ते त्यांनीच पार पडलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे त्यांना कधी कधी ऑफिसमधनं लवकर पण यावं लागायचं, तर अशा पद्धतीने ते त्यांचा पण टाईम तिला द्यायचे आणि टाईम मॅनेज करायचे. आणि जेव्हा मी घरी यायची, घरी अवेलेबल असायची, तेव्हा मग ते ट्युशनला सोडून यायची आणि मी घ्यायला जायची.
अच्छा. म्हणजे दोघांनी पण असं टाईम मॅनेजमेंट केलं त्याच्यासाठी.
याप्रमाणे आम्ही दोघांनी पण मिळून टाईम मॅनेजमेंट हां. आणि बाकी मग बाकी तर असतंच येणं-जाणं वगैरे, पाहुणे वगैरे असतात.
हो.
ते पण ईश्वरीने अकॅडमीला एक पण दिवस कधी तिची सुट्टी नसायची.
सुट्टी नाही झाली.
काही करून पाहुणे जरी गेस्ट जरी आले तर 2 मिनिटं त्यांना भेटून ती तिचं तिचं रुटीनला जे तिचं cricket असतं, प्रॅक्टिस असते, ती तिथे जायची.
अच्छा.
म्हणजे हे सगळं वातावरण तसं ॲडजस्ट केलं.
ईश्वरी शिक्षण आणि cricket या दोन्ही गोष्टींचा समतोल कशी साधते?
समतोल साधते म्हणजे शाळेत तर होती तेव्हा तिने ते सगळं ॲडजस्ट केलं, जे मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं आहे त्याप्रमाणे. आता तिचं ग्रॅज्युएशन चालू आहे आणि मग ग्रॅज्युएशनमध्ये आता तर ती जास्त करून टूरलाच असते.
अच्छा. ओके.
तिचे जेव्हाही एक्झाम येतात तेव्हा तिची टूर असते.
<chuckles> त्याच्यामुळे अभ्यास थोडा कमीच होत असेल.
<chuckles> त्याच्यामुळे हां, पण कधी-कधी जर तिला वेळ मिळाला आणि नेमकं तेव्हा तिचे जर इव्हेंट नसला, टूर नसली, की ती आदल्या रात्री घरी येणार आणि ते पुस्तक मी आणून देणार तिला.
अच्छा. अच्छा.
म्हणजे रात्र पूर्ण रात्र जागून ती त्या नोट्स काढून तो अभ्यास करणार आणि दुसऱ्या दिवशी तो पेपर द्यायला जाणार.
म्हणजे एक प्रकारे नोट्स तुम्हीच कंप्लीट करत असाल.
हो, असं खूप वेळा झालेलं आहे, की तिने रात्रीतून अभ्यास करून दुसऱ्या दिवशी पेपर दिलेला आहे आणि पुन्हा टूर जॉइन केलेली आहे, असंही ती करते. आणि बाकीचं मग कॉलेजला वगैरे तिचे पेपर्स कसे असतात, काय असतात, नोट्स काय असतात, त्या मीच जाऊन सरांकडनं विचारून त्या घेऊन येते आणि काही सबमिशन वगैरे काही असलं तर माझ्या लेवलला जेवढे हेल्प होईल, जेवढी मदत होईल तेवढं मी तिला करते आणि ते सबमिशन देतो आम्ही ते.
म्हणजे अर्धं कॉलेज तुम्ही पण शिकतातच आहे.
<laughs> तसंच तसंच म्हणा आता.
<chuckles>
<laughs> तर याप्रमाणे मग ॲडजस्ट करतो. पण एक्झामच्या वेळेस ती असली अवेलेबल आणि जवळपास असली, समजा पुण्याला वगैरे असली आणि टी डेट असली तिची पेपरची, तर ती येते रात्रीतनं, तो पेपर देते. एकदा तर असं झालं होतं, पेपर होता, पेपरच्या रात्री ती आली, पेपर दिला, पुन्हा गेली पुण्याला, पुन्हा एक दिवस मध्ये गॅप होता आणि पुन्हा तिचा पेपर होता, मग ती पुन्हा आली, पुन्हा पेपर दिला आणि पुन्हा पुण्याला गेली.
बापरे! गॅप होता का? अच्छा. <chuckles> म्हणजे एकदम म्हणजे धावपळ नेहमी चालूच असते.
म्हणजे एवढी कसरत करते ती. धावपळ, नेहमी धावपळ चालूच असते, पण ती स्वतः करते.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे मग तिला मेन म्हणजे तिला एज्युकेशनमध्ये आवड आहे.
अच्छा.
आणि छंद वगैरे असं म्हणजे तिला ड्रॉइंगची पण खूप छान आवड आहे, छान ड्रॉइंग करते ती.
ओके.
आणि डान्सची आवड आहे. म्हणजे एव्हरग्रीन पर्सनॅलिटी आहे ती, सगळं सगळं ॲडजस्ट करते असं आहे, कुठल्याच गोष्टीत कंटाळा नाही.
हो. <chuckles> म्हणजे cricket पण आणि हॉबी पण आणि एज्युकेशन पण.
हॉबी पण, एज्युकेशन पण.
म्हणजे पूर्ण ऑलराउंडरच आहे सगळ्या गोष्टीमध्ये.
हो, त्याच्यामुळे आम्हाला आनंद वाटतो तिला हेल्प करायला. तेवढं म्हणजे उत्स्फूर्तपणे आम्ही तिला पाठिंबा देऊ शकतो.
हो. आणि आनंदाने खेळ असा.
आनंदाने खेळतो, तू एन्जॉय कर गेम.
ईश्वरीच्या खेळातल्या यशापयशाच्या प्रसंगी तुम्ही तिला कसे प्रोत्साहन देता?
cricket म्हटलं की यश आणि अपयश ह्या दोघी गोष्टी आल्या.
बरोबर.
हां, मग ईश्वरीचंही तसंच आहे. यश मिळालं तर ती जास्त हुरळून जात नाही आणि अपयश आलं तर ती तितक्या म्हणजे स्पोर्ट्समॅन स्पिरिटने त्याला ती सामोरं जाते, खचत नाही.
अच्छा. तर ती खचत नाही. बरोबर. खचत नाही आणि हो, बरोबर.
हां, मग मी तुम्हाला आधीपासून सांगितलं होतं की तिचा स्वभाव कसा जिद्दी आणि धाडसी आहे.
हो, हो.
आणि एक प्रकारे टॉम बॉय असल्यामुळे ती अशी स्ट्रेस घेत नसेल.
त्याच्यामुळे हां, टॉमबॉय असल्यामुळे हां, तर मग आमचा जनरली तिला पाठिंबाच असणार आहे. मग रिझल्ट काय येतो, आउटपुट काय येतो, तो आपल्या हातात काय नसतो, त्यावेळच्या सिच्युएशनवर असतं.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे घरी आम्हाला माहिती असतं की ईश्वरी तिचे 100% देणार, कारण ती खूप हार्डवर्कर आहे. आणि जेव्हा पिचवर उतरते तेव्हा ती ह्या जिंकण्याच्या पोटेन्शियलनेच उतरते की आपल्याला जिंकायचं आहे आणि आपल्याला सेंचुरी किंवा मग चांगलं खेळून जायचं आहे, not out बाहेर यायचं आहे.
हो. म्हणजे चांगलं खेळायचंय. बरोबर. टीमला पुढे न्यायचंय.
हां, ह्या स्पिरिटनेच ती उतरणार, एवढं आम्हाला गॅरंटी असते. त्याच्यामुळे मग रिझल्ट काही असला तरी आम्ही तिला प्रोत्साहनच देणार आणि तिचा गेम तिने एन्जॉय केला पाहिजे. आम्ही एवढंच तिला सांगतो की तू फक्त गेम एन्जॉय कर, जी प्रोसेस आहे ना ती एन्जॉय कर, तुझा गेम एन्जॉय कर. रिझल्ट शेवटी सगळ्या गोष्टी असतात रिझल्टला, ते लक फॅक्टर पण असतो त्याच्यामध्ये आणि ती तिचे 100% देते.
बरोबर आहे. लक फॅक्टर पाहिजे पाहिजे.
त्याच्यामुळे मग आम्हाला गॅरंटी असते की नाही, ती चांगलीच खेळली. त्याच्यामुळे आमचा तिला पाठिंबा असतो, तिच्या वडिलांचा आणि माझा.
मॅम, आता तुमचं आणि ईश्वरीचं पुढचं ध्येय काय आहे?
ईश्वरीचं ध्येय तर इंडियाचं आहे.
बरोबर.
प्लेयरचं ध्येय तर सगळ्यात मोठं स्वप्न असतं ते की इंडियाची कॅप आपल्याकडे यावी आणि तो एक प्राऊड असतो की आपण म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण एवढं हार्ड वर्क करत आहोत ती गोष्ट आपल्याला मिळायला पाहिजे.
हो. हो. मिळाली.
आणि आईवडील म्हणून आमचं तर तेच स्वप्न आहे की लवकरात लवकर ईश्वरीने इंडियासाठी खेळावं. आता ईश्वरी जसं खेळते, तिचा प्रवास जर आपण पाहिला तर कन्सिस्टन्सी मागचे 2 जे सीझन झाले, मागच्या 2 वर्षापासनं ती टॉप 3मध्ये बॅटिंग ऑर्डरमध्ये पूर्ण इंडियामधून टॉप 3 पोझिशनला ती आहे.
हो ना?
मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी पण कंटिन्यू. आणि आताच ती क्वाड्रँग्युलर सिरीज जेव्हा खेळून आलेली होती वेस्ट इंडिज आणि श्रीलंकेविरुद्ध, त्याच्यानंतरचं जे आता पहिला सीझन झाला WPLचा, तर ती एकमेव प्लेअर होती पूर्ण महाराष्ट्रातनं की ती तिथे ऑप्शनसाठी आलेली होती आणि 2 वेळा तिचं ऑप्शन झालं.
हो. अच्छा.
हां, त्याच्यामुळे तिचं जे हार्डवर्क आहे ती कंटिन्यू हार्डवर्क करून आणि तिची मेहनत करून इंडियाचे दरवाजे जे ठोठावते आहे तर ते लवकरात लवकर इंडियाने तिच्यासाठी दरवाजे उघडावे हीच आमची प्रार्थना आहे.
नक्कीच ते दार उघडेल आता. <chuckles>
आणि तिच्या हार्डवर्कला, मेहनतीला त्यांनी न्याय द्यावा, जे ती करते आहे आणि जे तिची आवड आहे आणि तिचं एक स्वप्न आहे की मी इंडियासाठी खेळणार.
बरोबर. हो.
आणि आम्हालाही मनातनं जे गट फिलिंग असतं ते आमचं इथेच आहे की लवकरात लवकर इंडियासाठी ती खेळेल असं आमच्या शुभेच्छा आहेत तिच्यासाठी.
अच्छा. ती इंडियासाठी नक्कीच खेळेल. आमच्या शुभेच्छा तिच्या पाठीशी आहे.
Thank you ma'am. तुमचे आशीर्वाद असू द्या, आमचेही आशीर्वाद आहेच तिच्या मागे आणि वरिष्ठांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे आणि सगळ्यांचं हेच स्वप्न आहे जेही तिला बघतं ना की तू इंडियासाठी खेळणार असं, म्हणजे सगळ्यांच्या तोंडातनं जे आपण जे शुभ शब्द असतो ते हेच निघतात की तू इंडियासाठी बनलेली आहे, तू इंडियासाठीच खेळणार.
हो. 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 इंडियासाठीच खेळणार. ईश्वरीच्या यशामध्ये तुमच्या कुटुंबाची भूमिका किती महत्त्वाची आहे?
नक्कीच कुटुंबाची भूमिका तर महत्त्वाचीच असते. कारण आपला जो सपोर्ट असतो तो तिला खूप महत्त्वाचा असतो आणि त्याशिवाय ती पुढे नाही जाऊ शकत.
बरोबर. हो.
आणि तिने लहानपणापासूनच cricket सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला लहानपणापासूनच तिला पाठिंबा देत गेलो. आता कुटुंबामध्ये म्हणायचं झालं तर तिची आजी आहे, तिचा भाऊ आहे, वडील आहेत, हे एक आमचं कुटुंब आहे.
बरोबर.
तर तिची आजी पण तिला वेळोवेळी नेहमी प्रोत्साहन देत असते. ती कुठे टूरला जात असेल तर मग तिला काही पैसे देणं, शुभ शकून म्हणतो ना आपण, नेहमी देत असते.
अच्छा. हो, हो, बरोबर.
आजी हां असतातच.
आजी-बाबांचं असतंच ते.
तिचे माझे आई-वडील आहेत ते आजी-बाबा, ते येऊन भेटून जातात तिला, नेहमी विचारपूस करतात. तिचं काही अचिव्हमेंट असेल तर त्यांना स्वतःला खूप आनंद होतो की जणू काही ती त्यांचीच अचिव्हमेंट आहे असं.
हो ना.
आत्या आहेत, मामा आहेत, तिचे कझन्स आहेत सगळे, तर सगळ्यांना खूप आनंद होतो. म्हणजे वेळोवेळी पेपरमध्ये आपण वाचतो न्यूज की ईश्वरीचं इकडे सिलेक्शन झालं, इकडे सिलेक्शन झालं, तिने असा मोठा स्कोअर केला की सगळेच एन्जॉय करतात आणि सगळ्यांना खूप आनंद होतो.
त्यांना सगळ्यांना पण खूप आनंद होत असेल.
हो. तिचा भाऊसुद्धा तिला कधी नॉकिंगमध्ये मदत करायची असली, कधी कुठे जायचं असलं, किट वगैरे न्यायची असली, कुठे टूरला जायचं असलं तर काही तिला लागत असतं आवश्यक गोष्टी असं, तर ईशान तो पण मदत करत असतो तिला. हे झालं आमच्या कुटुंबाबद्दल. तर आमचं जसं कुटुंब आहे तसं ईश्वरीचं अजून एक कुटुंब आहे. आता तुम्ही विचार कराल अजून एक कुटुंब <chuckles> कुठलं?
बरोबर. अजून एक कुटुंब म्हणजे कुठलं? <chuckles>
तर ती cricket खेळते, मग तिचं क्रिकेटचं जे कुटुंब आहे की तिचे कोचेस आहेत, तिचे जे म्हणजे खेळ खेळणारे तिच्याबरोबर पार्टिसिपेट आहेत ते, त्याच्यानंतर बाकी NDCAकडनं ती खेळते, नाशिक डिस्ट्रिक्ट cricket असोसिएशन आणि महाराष्ट्र cricket असोसिएशन MCA. ह्या कारण टूरच्या निमित्ताने ती जास्त करून 4 महिने 5 महिने त्या कुटुंबाबरोबरच असते आमच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा.
बरोबर. बाहेरच असेल ती. बरोबर.
मग ती तिची ती महत्त्वाची फॅमिली झाली, ते महत्त्वाचं कुटुंब झालं.
हो.
आणि सर्व कोचेस वगैरे सर्व तिचे पार्टिसिपेट, मित्र-मैत्रिणी जे असतात, असोसिएशन आमचं सगळं ते, तर ते सगळं तिला पाठिंबा देतं आणि वेळोवेळी तिला काही अडचणी असल्या तर ते नक्कीच मदतीला धावून येतं. आणि अशा पद्धतीने ते कुटुंब खूप महत्त्वाचं आहे तिच्यासाठी.
हो, बरोबर.
त्यांनी वेळोवेळी तिला पाठिंबा दिलेला आहे आणि तिच्याकडनं सगळं काही करून घेतलेलं आहे.
क्रिकेटर हा टूरमुळे जास्त करून त्याचं म्हणजे सगळा वेळ हा घरापेक्षा जास्त बाहेरच, त्याच्यामुळे ती फॅमिलीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी.
बाहेरच असतो त्याचा टूरमध्ये खेळण्यासाठी. महत्त्वाची आहे. बरंच आहे, तसंच आहे म्हणजे की बाहेर आई-वडील तर नाही जाऊ शकत ना.
बरोबर.
ती खेळते त्याच्यामुळे तिला तिथे काही अडचणी आल्या, समजा ताप आला, ते आलं, तर तिच्याबरोबरच्या मैत्रिणी आहेत, तिच्याबरोबरचे जे कोचेस आहेत ते आई-वडील म्हणून सारखेच काळजी घेतात तिची.
बरोबर. त्या सगळ्या तिची काळजी घेत असेल. हो.
त्याच्यामुळे ते खूप महत्त्वाचे आहेत आमच्यासाठी, म्हणून ते आमचं एक कुटुंबच आहे.
बरोबर. मॅम, जे क्रिकेटिंग पॅरेंट्स आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नक्कीच. सल्ला म्हणजे आजकाल cricket हे जास्त प्रमाणात खेळलं जात आहे.
बरोबर.
मुलींचं cricket त्यातल्या त्यात आणखीन जास्त होतं आहे, वाढतं आहे.
काय वाढतंय अजून, वाढतंय अजून.
त्याच्यानंतर आता वर्ल्ड कप झाला, वर्ल्ड कप आपण जिंकलो.
हो, हो.
नंतर आता WPL मुलींचं सुरू झालेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मुलींना तर हे फील्ड चांगलंच आहे आणि पॅरेंट्सची तेवढी तयारी पाहिजे की आपण जर मुलाला क्रिकेटर बनवायचं असेल, मुलाला किंवा मुलीला, तर त्यांनी सॅक्रिफाईस करण्याची तयारी त्यांची पाहिजे स्वतःची.
हो.
म्हणजे सॅक्रिफाईस इन the sense त्यांना त्यांना टाईम द्यावा लागेल, त्यांना पुश करावं लागेल, प्रोत्साहन द्यावं लागेल. वेळोवेळी त्यांना काय असेल अप्स अँड डाऊन्स त्याच्यामध्ये त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल. तर आजकाल सगळ्याच पॅरेंट्सला वाटतं आम्हाला आपल्या मुलाने डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पण स्पोर्ट्सला आता गव्हर्नमेंटने सुद्धा भरपूर पाठिंबा दिलेला आहे.
बरोबर. हो, भरपूर पाठिंबा दिलाय.
त्याच्यामुळे खूप स्प्रेड झालेला आहे स्पोर्ट्स हे फील्डसुद्धा.
हो.
त्याच्यामुळे cricket च असं नाही, इतर बाकीचे जे खेळ असतील, ज्यांना ज्या खेळामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना स्वतःहून इंटरेस्ट असला तर नक्कीच ते त्याच्यामध्ये बेस्ट अचीव करू शकतात, असं आहे.
बरोबर. हो, नक्कीच.
त्याच्यामुळे नक्कीच ह्या क्षेत्रात कोणाला यायचं असेल तर त्यांनी यावं. पण हार्डवर्क ही त्याच्यामधली एक बाजू आहे की हार्डवर्क करण्याची तयारी असावी आणि पॅरेंट्सने त्यांना पाठिंबा द्यावा, सॅक्रिफाईस थोडंसं असेल आणि थोडं संयम ठेवावा, असं आहे.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी असेल तर नक्कीच मी सगळ्या पॅरेंट्सला सांगेल की त्यांनी स्पोर्ट्स फील्डमध्ये मुलांना career opportunity as a career असेल ते नक्कीच करावं.
career सुरू करावं. career म्हणून टाकावं.
आणि अभ्यासात त्यातल्या त्यात आपला जसा अभ्यास असेल, जशी प्रगती असेल त्याप्रमाणे आपण अभ्यासही साईड बाय साईड आपण करू शकतो आणि दोघांचा एक संगम करून आपण आपलं चांगलं करिअर निवडू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण चांगलं करिअर करू शकतो cricket मध्ये पण आणि अभ्यासामध्ये पण.
बरोबर. cricket टीव्हीच्या Cricket Chi Adishakti या शोमध्ये आल्याबद्दल मॅम तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा. ईश्वरीला सुद्धा आता आम्हाला टीम इंडियामध्ये बघायचं आहे, त्यासाठी सुद्धा खूप शुभेच्छा.
नक्कीच असेच तुमचे आशीर्वाद राहू द्या आणि तुमच्या शुभेच्छा नक्कीच फळाला येतील आणि लवकरात लवकर ईश्वरी इंडियन टीममध्ये दिसेल. आणि तुम्ही पण मला ईश्वरीचा जो प्रवास आहे, जी वाटचाल आहे ती जाणून घेण्यासाठी मला ह्या तुमच्या शोमध्ये बोलवलं, त्यासाठी मी तुमच्या cricket टीव्हीच्या cricket आदिशक्ती हा जो तुमचा शो आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि thank you.
हो. धन्यवाद.
Sayali 8 वर्षाची असल्यापासून cricket खेळायला लागली आणि तेव्हा ती मुलांच्या टीममधून cricket खेळायची. जी गुजरात जायंट्सनी हायेस्ट पेड क्रिकेटर काशवी गौतम नावाची घेतली होती, ती मुलगी इंज्युअर झाली दुर्दैवाने आणि तिच्या जागी रिप्लेसमेंट म्हणून सायलीला सिलेक्ट केलं आहे.